थकीत मिळकत कर वसुलीसाठी अखेर महापालिका मिळकत कर विभागातील विविध पथकांच्या वतीने शहर आणि हद्दवाढ भागातील मिळकत कर थकबाकीदारांच्या घरासमोर हलगीनाद करून वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. दरम्यान दिवसभरात महापालिका तिजोरीत एकूण 1,82,46,509 रुपये करभरणा झाला आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील अद्यापही शेकडो मिळकतदारांचे कोट्यवधी रुपयांचा कर थकीत असल्याने त्यांच्या वसुलीसाठी विशेष पथके तैनात करण्यात आली. या पथकांकडून कारवाईची मोहीम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. तरीही लाखांवरील थकीत असलेले अनेक मिळकतदार पुढे येत नसल्याने अखेर आजपासून अशा थकबाकीदारांच्या घरासमोर हलगीनाद करून त्यांच्याकडून थकीत कराची वसुली केली जात आहे. शहरातील विविध पेठांमधील थकबाकीदारांच्या घरासमोर हलगीनाद करण्यात आला. महापालिकेच्या मिळकत कराची शहर हद्दवाढ भागातील सुमारे 2.5 लाख मिळकतदारांमधील अद्यापही हजारो मिळकतदारांनी कराची रक्कम महापालिकेकडे भरलेली नाही. शिवाय अनेक मिळकतदारांकडे मागील मोठी थकबाकी देखील आहे. यानुसार चालू आर्थिक वर्षातील आणि जुनी थकीत अशी 743 कोटींचा कर जमा करण्याचे आव्हानच मालमत्ता कर संकलन विभागासमोर होते. यापूर्वी विभागाने दरवर्षीप्रमाणे तत्पर भरण्यावर दिलेल्या 5% सूट यामधून कराची रक्कम जमा केली, तर यानंतर थकबाकी वसुलीसाठी यापूर्वीच्या थकीत करावरील शास्ती, दंड, नोटीस फी आणि वॉरंट फी माफीची अभय योजना जाहीर केली. यामध्येही सुमारे 100 कोटींवर कर महापालिकेच्या तिजोरीत जमा झाला. यानंतर महापालिका विभागाकडून वसुली आणि जप्ती व नळजोड तोडण्याची कारवाई युद्धपातळीवर सुरू करण्यात आली. महापालिकेच्या करसंकलन विभागाकडून मार्च महिन्यात 100 कोटी रुपयांची वसुली करण्याचे उद्दिष्ट होते, पण 28 मार्चपर्यंत 15 कोटी रुपयांची देखील वसुली झाली नसल्याने महापालिका प्रशासन आता कडक कारवाई करणार आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे ही मोहीम राबवण्यात येत आहे. थकीत रक्कम भरण्यासाठी थकबाकी मिळकतदार पुढे येत नसल्याने प्रशासनाने कारवाईचा नवा फंडा सुरू केला आहे. याचाच भाग म्हणून आता महापालिकेच्या वतीने मिळकत कर थकीत असलेल्यांची नावे शहरातील 50 चौकांमध्ये डिजिटल फलकांवर लावली जाणार आहेत. 1 लाख किंवा अधिक थकबाकी असणाऱ्यांची ही नावे आहेत. मिळकतदारांनी मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे. थकबाकीदारांच्या घरासमोर हलगी वाजवण्यात येत आहे. एवढे होऊनही थकबाकी न भरणाऱ्यांच्या मिळकतींवर बोजा चढवून टप्प्याटप्प्याने कठोर कारवाई करण्याचे नियोजन महापालिका प्रशासनाने केले आहे.